सेविका, अंगणवाडी मदतनीस यांची दिवाळी होणार गोड, कारण थेट दिवाळीमध्येच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना होणार मोठा आर्थिक लाभ. तर सरकारकडून GRही निर्गमित. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा हा शासन निर्णय आहे, दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजीचा. तर पाहूया शासन निर्णय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता केंद्र शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्सा निधी खालील विवरणपत्रानुसार रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 1,25,00,000.3351 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 5/12/2023 व दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्र व त्यास समरूप राज्य हिश्श्याचा निधी तात्काळ SNA खात्यावर जमा करून सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनात कार्यवाही पूर्ण करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या दिनांक 5/12/2023 व दिनांक 7/4/2025 रोजी परिपत्रकान्वये केलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे 202510101139279030 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर अशा प्रकारे ऐन दिवाळीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधन मिळणार आहे. तसेच 2000 रुपये भाऊबीज भेट म्हणून देखील सरकारकडून मिळणार आहेत. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.